म्हणजे मला मी ऐकलं होतं कि या गणपतीबद्दल आणि या बद्दल पण इकडे येऊन आम्ही दोघंही पूर्णतः स्पीचलेस झालो आहे अचंबित झालो आहे की किती लोकांनी स्वातंत्र्यासाठी केवढं मोठं बलिदान केलं आणि मला अनिल बनवकरांचे खरंच एक नागरिक म्हणून आभार मानायचे की आज हे आत्वा गाडा तो रिस्टोर केला त्यांनी आणि तो तीच परंपरा तुम्ही पुढे चालू ठेवताय जी भाऊसाहेब रंगारी मी सुरू केली अजूनही तोच गणपती पाहिला जातो पुढे सगळे गणपती जातात आणि मला असं वाटतं तरुण पिढीने येऊन हे बघितलं पाहिजे म्हणजे कळेल की कसं किती म्हणजे मला खरंच भाऊसाहेब रंगालींबद्दल माहिती होती पण ह्या वाड्याबद्दल त्याच्यातल्या सगळ्या त्या रचनांबद्दल खरंच कल्पना नव्हती आणि आज असं वाटतं की आयुष्याचं या एवढं मोठं झालं या वयावरती आपण एज्युकेट झालो कुठेतरी काही गोष्टींबाबत म्हणजे किती लो कि आज आपण जे स्वातंत्र्य उपभोगतो आहे आज एक स्त्री म्हणून पण तुम्ही उपभोगताय की आज तुम्ही मानाने सगळीकडे जात आहे त्याच्यासाठी किती लोकांनी बलिदान दिलं आहे आणि किती अशा लोकांचं आपल्याला नावसुद्धा माहिती आहे तू अशोकत्ता बोलल्या पाठीन की त्यांच्या मनात काय विचाराल असेल मी मूर्ती करतो आहे चौतीस वर्ष तुम्ही मूर्ती आहे किती जणांचे हात त्या मूर्तीला लागले असतील आणि काय पिक्चर आणि ती मूर्ती केली असेल याबद्दल एक आम्हाला दोघांनी एकदम असं खूप मला भावना फिकत झाल्यासारखं आमच्यास आहेच पण आता आम्हाला असं वाटतं आमची समाजाला देण्याची वेळ आली खूप मिळालं त्याच्यामध्ये मला जेन्युनली असं वाटतं की आपल्या तरुण पिढीला अजून परत आपला इतिहास रा जवळून करायला पाहिजे कारण तुम्ही ते स्वातंत्र्याचा बिल्हा उपभोगता ते जबाबदारी वापरा आणि त्याच्यासाठी खूप लोकांनी खूप मोठं बलिदान केलं होतं कसं मी आतापर्यंत नाव ऐकलं होतं भाऊ साहेब पहिला गणपती त्यांचा होता ऐकलं होतं पण इकडे आल्यानंतर त्याच्यामध्ये एवढा मोठा इतिहास असेल असं वाटणं होतं आणि सगळ्यात चांगली गोष्ट अशी की तो इतिहास तुमचं सगळ्यांनी जतन केलेला आहे आणि जवळ या पुढेही तो कराल याबद्दल मला निश्चित खात्री आहे इतकी वर्ष झाली तुम्ही अजून पहिलीच मूर्ती तुम्ही दाखवते असे अजूनही हे खरोखर तुम्हा लोकांचं कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे तुमची भक्ती देवाला रुजू याबद्दल मला काळजी एक युनिक आता दिवस एक वेगळाच दिवस असं मला वाटतं कारण काय सांगा विषय सांगण्यासारखं काही नाही ते करताच बरोबर त्यांना पाहिजे काय उपयोग होणार पण तरी देखील त्यांनी या जागेचा या स्थळाचा हा जो इतिहास आहे हे समजून घ्यावा प्रत्येकाने म्हणजे त्यांना कळेल की त्यांच्यासाठी किती लोक लढले त्यांच्या आणि दुसरी गोष्ट म्हणजे एकोणीसशे ब्याण्णवपासून अठराशे ब्याण्णवपासून एक नुकती जी आहे कशी तशी ठेवा तशी जतच केरच विशेष साजरा करतो तरी वेळ झाला पण आता वेळ झाला निश्चित झाला पण आता वेळ वेळ होत नाही तुमचं करण्यावर महत्त्व वेळ कधीच होत नाही तुम्ही करताही जास्त महत्व तुम्ही कराल तर मला निश्चित झाली पण पुण्यामध्ये ज्या पद्धतीने गणपतीचं स्वागत होतं ते मला वाटत नाही कुठे